हात टाका, हात टाका. मम्मीकडे बघा. जास्त छोटे तुकडे ना करू, त्रास होईल नंतर.
मामाजी मामाजी आंदन काय, मामाजी मामाजी आंदन काय, दिसू बाई कपिली गाई, दिसू बाई कपिला गाई.
कपिला गाईवर हंडा गुंडा, कपिला गाईवर.
तुम्ही का झोपेत ना उठले जिजू?
मग काय तुम्हाला आंघोळ इथेच करणार आहे, मग केलीच नाही आंघोळ मी. हा बाथरूम मध्ये आंघोळ करून घेतात का मग?
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, ज्ञानेश्वरराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
सासू माझी मायाळू, देर माझा हौसी, मधू पाटीलचं नाव घेते हल्दी खेळणे.
फॅश काय साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, पारसराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, प्रमोदरावांशिवाय मला नाही कमी.
बोलून घेता, फोन करताना फोन करताना.
बोलून घेऊ का?
हा बघा. हो रे हो.
जेवढं बोला तेवढं
नको नको, चार.
पाचवा.
हो कोण आहे? हा बघा तुम बस. माशीने आता येतो जोरात.
जाणवत पण नाही.
काही नाही जाणवत नाही.
बस बस बस. उठ बेटा.
ऐकू का?
आता पहिला गाणं करा.
बस एकच धाव टाक. बस.
दिसत ना?
हा.
किती लावायचं? ओके, बसून घेऊ का?
इथं फक्त निमित्त शेवटचं आहे.
हा.
हा झाले झाले.
अरे
पोरणा कान जर खराब झाला तर देखील बरं तुम्ही.
कान बंद करा मग.
प्रिशा इकडे उभी राहा बेटा, सांगा पाणी उठतं इकडे.
आता जवाकडे हुशार.
दे ना गं.
असं झालं. हे बघ. तू काय नाही खुश होते प्रिशा?
नाही आले असं टाकून नाही.
हा त्या टाकून दे सोडा, काय करता, ऑप्शन नाही.
आज काय इथं इथं तुकडा द्यावा.
आजी आहे पदर टाक सांगतो, पदर लावून घ्यायचं पदर. Very good. सगळं चाललं आलं आयडिया, आता काय फायदा?
घ्या खोबरं घ्या संपूर्ण.
काय एवढं छोटा तुकडा सध्या बघू, अजून मोठा मिळालं तुकडा.
तुझी मामी बाजूलाच उभी आहे.
खोबरं दिलं का?
Mobile mobile.
तुम्ही पण फेका पाच पाच गुण्या.
विपुल, ए विपुल मामी.
दादा तुम्ही पण गुण्या फेका.
ए असं असतं दे. वाटलं वाटलं होतं मला.
थंड पाणी का बरं घेतलंय? साडी नाही.
<laughs>
तू पण बघ.
जवळ का? झाले, पाच झाले. कर, कर. चल, ठीक आहे. झालं, झालं.
त्यांनी गुळाला पेडू दिला का?
श्रद्धा बस
हळू लागेल ना.
बस लागेल ना बेटा, लागेल जायला. बस झालं चला, बस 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 चला.
थोडं लांब आहे ना ते लाग.
ओय!
मागे वा.
यांना मजा येते अजून. अरे नका रे,
अरे लांबून टाका ना इकडे.
अरे घे पूर्ण बदला केला सगळ्यांनी.
आणि गरम होतं पाणी असणार.
काय झालं बेटा तुला? पाण्यात खेळायला आवडतो तुला? ए हळू हळू हळू, भांडू ना भांडू भांडू. अरे हळू ना हळू ना हळू. हो ना, त्याच्यावर चालू ना आता.
काकण ना सुटे लाडी, काकण ना सुटे लाडी, बलाव तुम्ही मायले.
ना ना सुटे लाडी. हा मायवा मायले. काका सुटे नाव लाडी,
इथं बस.
डोक्यावर बस.
काकण ना सुटे लाडी, बलाव तुम्ही.
सासूबाईले मदत व लाडी.
एक टाइम
देवा मुला मुलाची बहीण बघा नुसते गमत बघते, बोल ना काहीतरी.
गाडी निघेल ना म्हणून
हा हेल्प कर बिचारायला. मग
काकण ना सुटे लाडा,
हा काकण सुटे नाव रे लाडा, का सुटे ना रे लाडा बळा.
बलाव तुम्ही मामीले.
मम्मी
हळू हळू बस.
भाऊगाची फर्स्ट आहे.
दाखव.
नाही, राईटचा राईट.
असं नाही मध्ये नाही टाकायचं.
हा हा हा.
आणि एक मिनिट,
नवरा नवरी झुंबड खेळ, नवरा नवरी झुंबड खेळ.
टाकली का नाही? टाकली नाही.
काय नवरी
नाही नाही ते नाही.
पहिले फक्त सुपारी आहे.
त्यांना दोघांना काही झाली होती. थांबा रे, टाक- टाकू दे बिचारायला आधी.
हिरू फोटो कडे बघ.
थांब दोन मिनिटं.
Three start.
टाकलीच नाही.
तुम्ही टाकून देत नाहीये. आई फोटो काढ पहिले माझा.
श्रद्धा
ए, हात बाहेर काढा, हात बाहेर काढा, हात बाहेर काढा,
हा दीदी बाई चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
नाही,
ही तुम्ही दादूंकडे टाकली. हा पण एक
असं काही नाही. तिच्या इथंच काही नाही.
वरून टाकेल.
नाही, एक नंबर माझ्या पोरचा झालाय.
हात बाहेर काढा, हात बाहेर काढा.
असं धरून नाही.
चिटिंग चिटिंग. हा वरती ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा हात.
तू बा हा ठीक आहे.
हा
हात धरून ठेवशील तर. मी हात धरून ठेवला तर कसं काय जाणार आहे? तो हात धरून ठेवशील तर.
डोळे बंद करा, डोळे बंद करा.
एक जास्त भरतो.
जोर लागा.
नको लावते तर कसं?
पाचदार
नको लावतो, नको नको लावू ना.
दादू, पाचदार सोड द्या आणि सव्वांदार पकडी दर्जा.
नाही ना.
पाचदार सोड द्या ना हो. सव्विंदार पकडी दर्जा.
नवरदेव नवरी
जोर लगा की हाईशा.
जोर नको लावू रे.
इकडे हात लावायचा आहे का?
हा, मुलांना थोडं हे असतं, डिसएडव्हान्टेज.
पण पाच वेळेस आहे का गं बाई?
सोडून द्या, सोडून द्या. हा, ये एवढं लगेच.
आणि शेवटी सोडतो नका.
हा, अच्छा, हो का?
का मग एक सुपर दोघे आहेत का तुम्ही काय का?
आमचा एक जावई नाजूक आहे.
हा, बापरे बाबा. हा. तोच पाच वेळेला खायचा असतो थोडा थोडा. घ्या रे, हे घ्या. याच्यानंतर लवंग तोडायची असते ती छोटीशी.
सांग ती- तीळ सांग ना अजून. असं आहे का?
डोळे बंद करायचे राहतात ना.
काय गैस, काय गैस, काय गैस? ऐकू येत नाही.
म्हणजे दोन दोन तीन गोट का म्हणलं नात पाणी पाच राहिली तुले आणि पाच भाऊ तुम्ही म्हण नातले पाणी. हा, मग ये का पाणी मस्त प्यान पेना ताई. ये, ये,
मस्त पी मज्जाना पुरा गल्ला संपायचा.
हा ते काहीच नाही. हा ते बाकी खोलले तीन पाय पडले तीन घर घर काहीच नाही आवडी गे.
गर-
हा मग कसे भाऊ म्हणणार? हा म्हणजे म्हणणार का मी सोड बांधा कशी नाही का म्हणणार?
टोपी काढा नाही ती नवरदेव नवरीने जेवणा पाय पडत.
किती करू?
आता दीदी.
हा, आता लहान लहान नणंदबाई तिकडं.
शिवतेला पहिल्यापासून माझा पाय पडता एकदम नाही राहायचं.
नाही नाही, मी फक्त भावांना पडत घेते असं लोकांना.
हम्म प्रत्येक वेळेस म्हणते.
सुदर्शन, आता माझ्याकडे बघतात का सगळे? ये.
पूर्वगौरम पूर्णावतारम संसारसारम भुजेन्द्रहार सदा वसंत पुण्यार्जिते भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रो सहितं पवित्रवाता सहितं नीराजन भवनी कुर्यात. ते आपले बाबा उभे आहे तिथे, बाबांना ऐकू गेलं पाहिजे, एवढा आवाज पाहिजे बरं का, कारण यांचं कुटुंब खूप मोठं आहे बरं का.
जोरात.
हो, त्याच्यामुळे आवाज हा मोठाच पाहिजे.
देवांमध्ये श्रेष्ठ ब्रह्म विष्णू महेश, देवांमध्ये श्रेष्ठ ब्रह्म विष्णू महेश, सुदर्शन रावांचं नाव घेते सत्यनारायणच्या वेळेस.
अरे वा वा वा, छान छान छान, सुंदर नाव घेतलं बरं का.
अभ्यास करा.
बाबाला ऐकू आलं तुम्हाला? हा सर, ऐकू त्यांनी ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं.
वडजीची केळी, मंगळूरची मिरची.
हम्म. हा.
वडजीची केळी, मंगळूरची मिरची, गायत्री आसपासून माझी गृहमंत्री.
अरे अरे.
रायमिंग जुळत नाही अर्थ काही.
म्हणजे बरं का, प्रयत्न केला शंभर पैकी.
त्यांच्याकडे मिरची येते म्हणून मी मिरची बोललो. वडजीला केळी असते.
ग्रामदेवतेला जायचं आता नंतर.
ग्रामदेवतेला जायचं आणि वडजीला वाण वाटायला जायचंय.
वाण म्हणजे स्वीट का?
असं ते आपलं गोड काहीतरी असतं स्वीट.
अच्छा अच्छा, तेच.
नवरदेव नवरीच्या हातून वाटतात, नवरीच्या ओटी भरतात ते आपले भावकीतले लोक आहेत. आम्हाला इतकी काही आहे की आम्ही चालता चालता बोलतो आणि पारस चालता चालता शूट करतो.
सुनबाई उघडताय का?
कुठे कुठे काय काय माहिती का तुला?
मग बडगावचं जे नाही, बडगावचं जेवढं पाठ नसेल तेवढं आमचं हे पाठ आहे इकडचं काय.
ते तिथं आता काम राहील बरण्या शोधायचं.
अच्छा अच्छा अच्छा.
आजी मस्त राहायचे बाबा इथं, आजी
हा, आजी
हम्म.
आजी आजीचं या बा
आजी बाबांचं घर.
लहान बा- बालपण आमची इथंच गेलं आमचं.
सगळं बेड बीड सगळं बा लहानपणी इथंच होते ना ते.
हा.
ते मालकीनबाई त्यांच्या घरी आल्या, कसं वाटलं वडजीचं घर? छान आहे ना? आणि आम्हाला भडगावच्या घरापेक्षा वडजीचं घर खूप आवडतं.
सुधू बाय करायचं करून दे रे. आम्ही जाऊ का साईडला?
आता बी नाही, पंधरा दिवस जाणार आहे, एकच दिवस आहे.
बाय ते करून दे.
कुठे बसले तेच माहित नाही.
ते शोधायचं असतं ते. मात्र असं तू काय बेशर म्हटलं का थोडं पण रडत जा, बा डाडा चाललाय, मी पण डाडा एकटा नको जाऊ, मला करणार शिवाय मग समजा बोलत जा. का- काहीच फरक पडत नाही मी चाललोय असं. चल तू बस. मग मी डाडा रडू नको, मी येईल लवकर असं बोल ना.
काय
ऐक Ira, तू थ्री डेज मध्ये यायचंय, शाळा आहे तुझी.
काय काय
तू जा म्हणा.
मी आजी देख ना कस करस तुली पंदी माले.
देत राहा, खात राहा. पप्पी दे, चल पप्पी दे.
हा
मी जाणार नाही, मी काय मी जात नाही मग.
दी
मी नाही जात, मी नाही जात.
बोल तू दिले बोल ना.
बोल आजी, तिले सांग आजी, आजी जाय
मम्मा नाही, पप्पी दे, पप्पी दे, मम्मा पप्पी दे, मम्मा नाही,
काय हो तिथे
जवळ जाय ना, जवळ जाय.
पप्पी दे.
जाय ना, सांग ना तिले, असं नाही करू.
ए
वड वडजिलेली जाय आजी तिले.
राहू दे इथं, मी ची सामान बॅग पाठवून देतो, त्यात थांबते तुला इथं.
खरंच तुम्हाला आनंद होऊन जाईल, मी इथे थांबते.
मला चान्स भेटते, कोण भेटणार आहे? चाललोय बाय बाय करत नाही, मी शूटिंग करेल, मी ब्लॉग शूट करेल. मग बाय बाय तर म्हण, बाय तर म्हण. आज परत फोडू दिला नाही, करंजी फोडली म्हणजे अंगावर का ते याला आवरावे. आता फोन सुरू करायला लगेच बघ. दोन मिनिटं गेली का फोन थांबत नाही अशी.